नमस्कार, मी संदीप खरे. बालनाट्य हा प्रकार मला अतिशय महत्त्वाचा वाटतो, कारण सर्व रंगकर्मींची जडणघडण साधारणतः अशा बालनाट्यांपासूनच होत असते, त्याची सुरुवात होत असते. तर त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा असा कला प्रकार आहे. T I C C या संस्थेतर्फे बालनाट्य स्पर्धा आयोजित होते आहे एक ते सात डिसेंबर वीसशे पंचवीस या कालावधीमध्ये. आणि अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे बालरंगभूमीपासून ज्यांनी प्रेक्षकांवरती आपली मोहिनी टाकली असा आपला सगळ्यांचा लाडका कलाकार अतुल परचुरे ह्याच्या नावाने ही बालनाट्य स्पर्धा सुरू होते आहे. तेव्हा तुमचा भरभरून प्रतिसाद अपेक्षित आहे. स्पर्धेविषयीची सर्व माहिती या व्हिडिओसोबत तुम्हाला दिली जाईलच. तरी सगळ्या भावी कलाकारांना हे आवाहन आहे, आव्हान आहे, तेव्हा जरूर जरूर मोठ्या संख्येने भाग घ्या. धन्यवाद.